मंडणगड येथील रस्त्यानं घेतला मोकळा श्वास. सविस्तर वृत्त. मंडणगड भिंगळोली समर्थनगर स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यावर कचऱ्याचा प्रचंड असा ढीग पडला होता. या संदर्भात समर्थनगर रहिवासी अप्पा मोरे, प्रल्हाद सुतार, अस्मिता नटे यांनी ही व्यथा सूर्योदय चॅनलकडे व्यक्त केली. यानंतर सूर्योदय चॅनलच्या माध्यमातून ग्रामपंचायत प्रशासनाकडं दाद मागण्यात आली, किंबहुना पाठपुरावा करण्यात आला. यानंतर ग्रामपंचायतीने कचऱ्याचा ढीग जेसीबीच्या साहाय्यानं साफ करून रस्त्यांनी मोकळा श्वास आता घेतला आहे. आटोकाट प्रयत्न हे स्वच्छतेचे या ठिकाणचे स्मशानभूमी रस्त्याकडचे ग्रामपंचायतींनी केलेले दिसून येत आहेत. याबाबत सूर्योदय चॅनलचे ग्रामस्थ अप्पा मोरे, प्रल्हाद सुतार, अस्मिता नटे यांनी आभार व्यक्त केले आहेत. मंडणगड भिंगळोली समर्थनगर स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यानं अखेर घेतला मोकळा श्वास. दैनिक सूर्योदयकरता भरत सरपरे, मंडणगड.
मी प्रल्हाद केशव सुतार, राहणार समर्थनगर भिंगलोली. श्री समर्थनगर भिंगलोली ग्रामपंचायत भिंगलोलीच्या अंतर्गत स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यावर घाणीचे साम्राज्य तयार झाले होते की आम्हा सर्व नागरिकांना त्याचा त्रास होत होता. तर ही गोष्ट आम्ही सूर्योदय दैनिकसाठी जे काम करतात ते कोकणचे संपादक भरतजी सरफरे यांच्या निदर्शनास आणून दिली व त्याने लगेच त्या गोष्टीची बातमी लावली. या बातमीची दखल ग्रामपंचायत भिंगरोलीने घेत जेसीबीच्या सहाय्याने ती पूर्ण स्वच्छता करून घेतली आणि सर्व व्यवस्थित करून दिल्यामुळे भरतजी सरफरे, दैनिक संपादकचे कोकण विभागाचे संपादक भरतजी सरफरे यांनी ती बातमी लावल्यानंतर ती लगेच ॲक्शन घेतली गेली. त्याच्यामुळे भरतजी सरफरे आणि ग्रामपंचायत भिंगलोली यांचे आम्ही आभार व्यक्त करतो आणि.